नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या आपण जे पिक विमा स्टेटस शेतकऱ्यांचे बदलत आहेत, खरीप 2020 असो, 2021 असो, 2022 असो, 23चे असो, 24चे असो, अशा सर्व गोष्टीचे सध्या स्टेटस बदलले जात आहेत. कारण यील्ड बेसचा पिक विमा जो लोकलाईजचा पिक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलेला आहे, त्याच्यानंतर पोस्ट हार्वेस्टचा पिक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर पडला आहे खरीप 2024चा. त्याच्यानंतर आता यील्ड बेस खूप शेतकऱ्यांना दाखवत होतं आणि ते यील्ड बेस आता तिथून निघून गेलेला आहे आणि आता त्या जाग्यात आलेला आहे की काही जणांना नॉल आलेला आहे, काही जणांना 00 आलेला आहे आणि परंतु तिथून यील्ड बेस गायब झालेला आहे आणि तिथं वेगवेगळे स्टेटस आता बदलायला सुरू झाले. क्लेम स्टेटस अवेटेड, परत अवेटेड झाल्यानंतर क्लेम स्टेटस कम्प्लिटेड, अशा काय काय वेगवेगळे बदल पीक विम्याच्या स्टेटसमध्ये होत आहेत. कारण राज्य शासनाकडून व केंद्र सरकारकडून 11 ऑगस्ट रोजी पहिल्या हप्त्याचं जे वाटप करण्यात आलं, त्याच्यानंतर उर्वरित जे 415 कोटी रुपये राज्य शासनाकडून केंद्र सरकारकडून येणार आहे, त्या पैशाचं वाटप होणं बाकी आहे आणि तो निधी यायच्या अगोदर खूप शेतकऱ्यांचे स्टेटस आता बदलायला सुरुवात झाली. त्यामुळं आता काही शेतकऱ्यांच्या एक एक स्टेटस माध्यमातून आपण व्हिडिओ घेत आहोत की या स्टेटसचा अर्थ काय होतो, या स्टेटसचा अर्थ काय होतो. आजच्या स्टेटसच्या माध्यमातून payment DG claim, payment through DG claim या स्टेटसचा अर्थ काय होतो, अशा काही शेतकऱ्यांनी क्लेम कमेंट केल्या होत्या आणि त्याचा अर्थ काय होतो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहोत. कारण पेमेंट थ्रू DG claim याचा अर्थ असा होतो शेतकरी मित्रांनो की विमा कंपनीकडून पैसे पाठवण्यात आलेले आहेत, परंतु बँकेच्या काही प्रक्रियामुळं काही गोष्टी अडसर असतील, त्या अडसर पूर्ण होताच किंवा नेटवर्क प्रॉब्लेम असेल, इतर काही गोष्टीचा प्रॉब्लेम असेल, त्या ठिकाणी तुमचं अमाऊंट पूर्ण दाखवायला सुरुवात होईल. त्यामुळं एका शेतकऱ्यांनी कमेंट केली होती की पेमेंट थ्रू DG claim म्हणजे विमा कंपनीची पूर्णपणे प्रोसेस झालेली आहे, तुमचा पिक विमा मंजूर झालेला आहे, पीक विम्याला अप्रूव्हल आलेला आहे, सर्व गोष्टी प्रोसेस झालेल्या आहेत. आता फक्त त्या ठिकाणी तुम्हाला अमाऊंट जरी दाखवत असेल तर ते आमच्या माध्यमातून पैसे पाठवण्याची प्रक्रिया झालेली आहे. फक्त आता बँकेच्या सिस्टीममुळं किंवा बँकेच्या प्रॉब्लेममुळं, बँकेच्या कामकाजामुळं त्या काही जरी घोळ असेल किंवा त्यांची काही प्रक्रिया असेल, ती प्रक्रिया पूर्ण होताच तुमचे पैसे ते दिसायला चालू होईल आणि ती रक्कम तुमच्या खात्यावर पडेल. त्यामुळं पीक विम्याचे जे जे स्टेटस आहेत, ॲप्रुव्हल येण्यापासून ते रिजेक्ट होण्यापर्यंत सर्व स्टेटसची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत शेतकरी मित्रांनो. आता या अगोदर 2-3 स्टेटसची माहिती आपण दिलेली आहे, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेमेंट थ्रू DG claim हे शेतकऱ्यांनी कमेंट केली होती की हे नेमकी भानगड काय आहे, हे पैसे कधी येतील. तर पैसे दादा तुमचे विमा कंपनीने पाठवलेले आहेत, फक्त बँकेच्या सिस्टीममुळं तिथं पैसे दाखवले जात नसतील किंवा अमाऊंट UTR number अजून झालेला नसेल. कारण ज्यावेळेस विमा कंपनीकडून पैसे पाठवले जातात त्याच्यानंतर UTR number येतो. UTR number आल्यानंतर अमाऊंट जनरेट व्हायला सुरुवात होते आणि ती अमाऊंट आपल्या खात्यावर पडून जाते. त्यामुळं हे जे स्टेटस ज्या शेतकऱ्यांना दाखवते पेमेंट, आता हे स्टेटस मला वाटतं अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कमेंट केली होती याविषयी आणि अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना असे दाखवले जात आहे की पेमेंट थ्रू DG क्लेमच्या माध्यमातून असं त्यांनी विचारलेलं होतं. तर अकोला जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांचा पीक विमा अजून जर आलेला नसेल तर त्या शेतकऱ्यांचा पीक विमा आता त्या विमा कंपनीकडून पैसे पाठवण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, परंतु बँकेमुळं काही प्रॉब्लेम असेल तर तो पूर्ण झालेलाही असेल, आतापर्यंत त्या शेतकऱ्यांचे पैसे येऊन गेलेले असतील. परंतु आपण फक्त स्टेटस वेगवेगळे जे जे आहेत त्या स्टेटसच्या माध्यमातून जे जे त्याचा अर्थ होतो त्याचे ते अर्थ आपण व्हिडिओच्या माध्यमातून वेळोवेळी आपण देत आहोत. आता मध्ये मी एका व्हिडिओमध्ये स्पष्ट केलेलं होतं की ज्या ज्या क्लेम स्टेटसमध्ये कोणाला प्रॉब्लेम असेल त्यांनी कमेंट करा. खूप शेतकऱ्यांनी कमेंट केला, पण व्हिडिओ द्यायला आता मला उशीर झाला, कारण इतरही गोष्टीचे काही व्हिडिओ सध्या जे राज्यामध्ये अतिवृष्टी होत होती त्याबाबत पीक विमा स्टेटसचे जे अपडेट आहेत काही काही काळासाठी आलेले नाहीत, परंतु आता ह्याच्या पुढून सर्व जे जे स्टेटस आहेत त्या स्टेटसची संपूर्ण माहिती प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहोत. त्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये पेमेंट थ्रू DG claim ज्या शेतकऱ्यांना जर दाखवत असेल तर दादा विमा कंपनीकडून ते पैसे पाठवण्यात आलेले आहेत, फक्त बँकेच्या काही प्रोसेस पूर्ण होऊन ते पैसे तुमच्या खात्यावर लवकरात लवकर येऊन जाणार आहेत. त्यामुळे इतरही ज्या शेतकऱ्यांना अजून काही स्टेटसविषयी काय प्रॉब्लेम असेल तात्काळ तुम्ही कमेंट करा, कमेंटच्या माध्यमातून आपण उत्तर देण्यात येईल. डायरेक्ट व्हिडिओच बनवून आपण सर्व माहिती त्याबाबत घेणारच आहोत. त्यामुळं पिक विमा स्टेटस असो, खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याचे उर्वरित शेतकऱ्यांचे पिक विमा असो, खरीप 2025च्या आता येणाऱ्या पीक विम्यासाठी काय काय प्रोसेस आहे या सर्व गोष्टीच्या माहितीसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा की प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत एक चांगली आणि योग्य माहिती पोचणं आणि त्यांना देणं हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून अखंडपणे चालू राहील. त्यामुळे चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.